CHANDUR railway शहरातील नागरिकांनी श्री साईबाबा मूर्ती प्रतिष्ठापना करण्याअगोदर भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. संपूर्ण चांदूर रेल्वे शहरामधून महिला व नागरिक यांनी शोभायात्रेमध्ये साईंचा गजर घेऊन ताल सुरामध्ये साईबाबांचा जयघोष करीत शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन नाचू गाऊ लागले. चांदूर रेल्वे शहरामध्ये ओम साई प्रोडक्शन यांच्या वतीने पळसखेड रोडवर पंचदिन सध्या भव्य दिव्य साईनाथ प्राण प्रतिष्ठा व महायज्ञ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाची सुरुवात मार्गशीर्ष शुक्ल द्वादशी पंधरा डिसेंबर ते मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमा रविवार एकोणवीस डिसेंबर पर्यंत होणार आहे. तर त्याच दिवशी दिव्य साईबाबाची मूर्ती प्राण प्रतिष्ठा होणार आहे. चांदूर रेल्वे शहरामध्ये पळसखेड रस्त्या बाजूला ओम साई प्रोडक्शन यांच्यातर्फे स्थापित देवता पूजनम स्थापन कलेशासहित तपानविधी मंडपेश्व हिन्यधिवास मूर्ती हवन होणार आहे. एकोणवीस डिसेंबर रोजी स्थापित देवता पूजनम शुभ हस्ते प्राण प्रतिष्ठा प्रार्थना एकशे आठ अघोर होम शिवप्रतिष्ठान साई प्रतिष्ठान मूर्ती प्रतिष्ठा महापूजनम निरंजन प्रार्थना दान संकल्पवादी उतार अभिषेक ब्राह्मण संस्कार आशीर्वाद मुख्य उपस्थिती आचार्य महामंडलेश्वर आनंदपुरीजी त्र्यंबकेश्वर यज्ञाचार्य यांच्या हस्ते होणार आहे. तर ग्राम यज्ञाचार्य श्री सीताराम दुबे, नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, नगरसेवक बच्चू वानरे यांनी शोभायात्रेमध्ये साईचरणी नतमस्तक होऊन पूजन केले. तर दुपारी महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शोभायात्रेमध्ये शहरातील भक्तगण, पत्रकार अभिजित तिवारी, बंडू आठवले, दीपक चौधरी, ज्योती चौधरी उपस्थित होते. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.